लोकसभेला पराभूत झालेले सुजय विखे शिर्डीत का लक्ष घालू लागलेत, हा प्रश्न सध्या सर्वात जास्त चर्चेत आलाय. शिर्डीत घडलेली खून प्रकरणे असोत, शिर्डीत वाढलेली गुन्हेगारी असोत किंवा थेट शिर्डीतील अतिक्रमणे असोत, सुजय विखेंनी गेल्या 6 महिन्यांपासून शिर्डीत जास्त लक्ष घातले. आता हे लक्ष का घातले या प्रश्नाला बरीच कारणे आहेत. सुजय विखे व शिर्डीचं बदललेलं नातं काय सांगताय? सुजय विखेंच्या डोक्यात नेमकं काय आहे? विखे शिर्डीत का लक्ष घालतायत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिर्डीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी 12 फेब्रुवारीला माजी खासदार सुजय विखे यांनी बैठक घेतली. शिर्डी ग्रामस्थ, महसूलचे अधिकारी व पोलीस प्रशासन या सर्वांना एकत्र घेत सुजय विखेंच्या अध्यक्षतेखाली काही निर्णय घेण्यात आले. शिर्डी रात्री 11 नंतर बंद होणार, संचारबंदीचा फॉर्म्युला राबविला जाणार, परिसरातील सर्व मंदिरांचे ट्रस्ट बरखास्त करून एकत्र म्हणजे शिर्डी ग्रामस्थ ट्रस्ट स्थापन होणार, बाहेरच्या व्यावसायिकांवर कारवाई होणार, असे अनेक निर्णय यात घेण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिर्डीतील अतिक्रमणे काढण्याचा निर्णयही घेण्यात आला. त्याचबरोबर शिर्डी अन्नछत्रात मोफत जेवण बंद करून आता मोफत पास देण्याचा निर्णय झाला. आता या जेवणासाठी पास या कन्सेप्टने पहिल्याच आठवड्यात 5-10 हजार लोक कमी झालेत, हा दावा स्वतः विखेंनी केला. आता मोफत अन्नछत्रात कमी झालेले हे ते लोक होते ज्यांचा भाविक म्हणून अर्थार्थी संबंध नव्हता, असा दावाही विखेंच्या यंत्रणेकडून करण्यात आला. आता खरा प्रश्न येतो तो सुजय विखेंनी शिर्डीत घातलेले लक्ष. नगर दक्षिण मधून पराभूत झाल्यानंतर सुजय विखे पूर्ण वेळ शिर्डीत दिसले. त्यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ते येत असावेत असा अंदाज बांधला गेला, कारण त्यावेळी बाळासाहेब थोरात, प्रभावती घोगरे, विवेक कोल्हे, राजेंद्र पिपाडा यासारख्या नेत्यांनी विखे कुटुंबाला टार्गेट केले होते. मंत्री राधाकृष्ण विखे यांना विधानसभा निवडणूक अवघड जाईल अशा चर्चा होत्या. त्यामुळे सुजय विखे हे आपल्या वडिलांसाठी शिर्डीचा किल्ला लढवत आहेत असे त्यावेळी बोलले गेले. आता ते बऱ्याच अंशी खरेही होते. विशेष म्हणजे सुजय विखेंनी हा किल्ला नुसता लढवलाच नाही तर जिंकूनही दाखवला. निकालानंतर सुजय विखेंची पाची बोटे तुपात गेली, कारण ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचा पराभव, प्रभावती घोगरेंचा पराभव आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विवेक कोल्हेंना शांत बसविण्याची रणनीती यशस्वी झाली. हे झाले विधानसभेचे. मग आता प्रश्न पडतो, विधानसभा झाल्यावरही सुजय विखेंचे शिर्डीतील लक्ष का कमी होत नाही? आता या प्रश्नाची अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आहे लोकसभा निवडणूक. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा 2009 पासून आरक्षित आहे. आता 2029 निवडणुकीत हे आरक्षण संपणार आहे, म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ खुला होणार आहे. आपल्या आजोबांनी म्हणजेच स्वर्गीय बाळासाहेब विखेंनी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं त्या मतदारसंघात सुजय विखे पुढच्या वेळी कदाचित उभे राहतील. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर अकोले, कोपरगाव, संगमनेर, राहता, श्रीरामपूर आणि नेवासा हे विधानसभा मतदारसंघ त्यात येतात. मात्र मतदारसंघाच्या नावाप्रमाणे जो शिर्डीत वर्चस्व ठेवतो त्याचा विजय सहज होतो असा इतिहास आहे.
त्यामुळे पुढच्या 5 वर्षासाठी सुजय विखे आतापासून तयारी करत असावेत असे वाटते. दुसरं कारण आहे थोरात, तांबे, कोल्हेंना शह. शिर्डी मतदारसंघ खुला झाल्यास पुढल्या वेळी विखेंचे परंपरागत विरोधक असणारे बाळासाहेब थोरात हे आपले भाचे सत्यजित तांबे किंवा युवा नेते विवेक कोल्हेंना लोकसभेला उभे करू शकतात. आता या फक्त शक्यता असल्या तरी त्या नाकारून चालणार नाही, कारण विधानसभेला थोरातांच्या झालेल्या पराभवाला सुजय विखे हेच बऱ्याच अंशी कारणीभूत आहेत हे जगजाहीर झाले. त्यामुळे सुजय विखेंना पुढल्या वेळीही पराभूत करण्यासाठी थोरात नक्कीच फासे टाकतील. विखे जसे त्रास देणाऱ्याला सोडणाऱ्यांपैकी नाही, तसेच थोरातही कमी नाहीत. पुढल्या वेळी सुजय विखेंचा बाजार उठविण्यासाठी थोरातही पडद्यामागून आणि पडद्यापुढूनही रणनीती आखतील. त्यामुळे आता हातात असलेले संपूर्ण 5 वर्ष सुजय विखे या मतदारसंघात ऍक्टिव्ह राहून साखर पेरणी करत असावेत असे बोलले जात आहे. तिसरं कारण आहे स्थानिक स्वराज्य. स्थानिक निवडणुका उत्तरेतील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 मतदारसंघात गेल्यावेळी महायुतीचे उमेदवार विजयी झाले. आता येत्या 1-2 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. या निवडणुकांचा विचार केला तर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद पुन्हा आपल्या मातोश्रीकडे म्हणजे शालिनीताई विखे यांच्याकडे किंवा आपल्या गटातील नेत्याला द्यायचे असेल तर विखे कुटुंबाला आतापासूनच लक्ष घालणे क्रमप्राप्त आहे. विधानसभा निवडणुकात महायुतीचा डंका वाजला. महायुतीची हीच हवा कायम ठेवायची असेल तर कंटिन्यू माणसात राहणे आवश्यक आहे. त्यामुळेच कदाचित विखे हे शिर्डीत चर्चेत राहून उत्तरेतील वजन वाढवत असावे असेही काहींचे मत आहे. मित्रांनो, सुजय विखे कशामुळे चर्चेत राहतात, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंटवरूनच आम्हाला पडद्यामागचे काही पॉइंट कळत असतात, त्यामुळे कमेंट नक्की करा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर नवीन प्रेक्षकांनी आमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.